मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी सोनाळे शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रवेशोत्सव निमित्त शाळेत केले स्वागत. जिल्ह्यात प्राथमिक शाळांचे प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे यांनी भिवंडी येथील प्राथमिक शाळा सोनाळे येथे भेट दिली. मेळाव्याचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. एकूण बत्तीस नवप्रवेश विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प, गोड जेवण, गणवेश, पाठ्यपुस्तक देऊन स्वागत करण्यात आले. शाळेत पहिल्याच दिवशी जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार नऊशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एक लाख अडुसष्ट हजार नऊशे चोपन्न मोफत पुस्तकांचे वाटप करण्यात आले. नवीन जग बघण्यासाठी मुलांनी आज शाळेत प्रवेश घेतला आहे आणि शाळेत विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षकांनी सज्ज राहावे. शाळेतील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पालकांनी देखील योग्य हातभार लावावा. ग्रामस्थांनी शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले. ठाणे जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत नाविन्यपूर्ण योजना स्मार्ट शाळा राबवण्यात येत आहेत. भौतिक सुविधासोबत शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद कायम प्रयत्नशील आहे. विद्यार्थ्यांनी जंक फूड खाऊ नका, मोबाईलचा वापर करू नका, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी केले. जिल्हा परिषदेच्या शाळेची गुणवत्ता विकसित करण्यासाठी सोनाळे शाळा नेहमी पुढाकार घेताना दिसतेच. यावर्षी शाळेची पटसंख्या दोनशे तेरा असून पटसंख्या वाढवण्यासाठी मुख्याध्यापिका पुष्पा भोईर यांनी योग्य नियोजन करावे. सोनाळे येथील ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या तांत्रिक कौशल्य वाढवण्यासाठी स्मार्ट टी व्ही भेट शाळेला देऊन गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, ही आनंदाची बाब आहे, असे प्रतिपादन शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केले. शाळेतील प्रवेशोत्सव निमित्ताने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज सोनाळे शाळेत उपस्थित राहून मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल शाळेच्या वतीने विजय जाधव यांनी आभार व्यक्त केले. यावेळी गट विकास अधिकारी पंचायत समिती भिवंडी डॉक्टर प्रदीप घोरपडे, गटशिक्षण अधिकारी संजय असवले, सरपंच माया तरे, उपसरपंच अक्षय पाटील, जिल्हा समन्वयक समग्र शिक्षा अनिल कुराडे, शाळेतील मुख्याध्यापक पुष्पा भोईर, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. विषय तज्ज्ञ नीलम पिसाळ, शिक्षक विजय जाधव यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची धुरा सांभाळली. News reporter Deepak Chande, Mashal news network.